एक्झिट पोल हे बरोबर ठरलेले आहेत, याच्यामुळे सुद्धा त्याबद्दलची दाद जी आहे ती द्यायला हवी. आणि आपण जे सगळे एक्झिट पोल आपल्या मुंबई तकच्या प्लॅटफॉर्मवर दाखवलेले होते त्याच्यातनं हे दिसून येत होतं की NDAला स्पष्ट बहुमत मिळेल. अर्थात महाराष्ट्राप्रमाणे अगदी महाराष्ट्रात ज्या पद्धतीने एवढं 237 बहुमत जे मिळालेलं आहे तेवढं महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा फार कमी लोकांचं प्रेडिक्शन होतं. अनेक जण 170 180 मध्ये दाखवत होते. तर तीच इथे बिहारच्या बाबतीतली सुद्धा परिस्थिती आहे की जवळपास 191 पर्यंत जागा मिळतील असं फार क्वचितच कोणीतरी सांगत होतं, पण NDAचं सरकार येईल हे मात्र सांगितलं जात होतं. तर त्या दृष्टीने मात्र ते एक्झिट पोल खरे ठरलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत अभिजित ब्रह्मनाथकर सर जोडले गेलेले आहेत, जे स्वतः सॅफोलॉजिस्ट आहेत आणि त्यांचा सुद्धा लोकपोलचा सर्वे आम्ही तुम्हाला दाखवलेला होता. आता मला त्यांच्याकडनं समजून घ्यायचं आहे की अभिजित सर, तुम्ही सुद्धा त्या लोकांना काय उत्तर द्याल की जे एक्झिट पोलवर सतत प्रश्न उपस्थित करत असतात, आज ज्या वेळेला हे सगळे प्रेडिक्शन्स खरे ठरतायत, तुमचं पहिले उत्तर त्यांना काय असणार आहे?
अनुजा, माझी जी पोल डायरी म्हणून संस्था आहे त्यांनी सर्वे केलेला होता आणि या सर्वेमध्ये असं दिसून येत होतं की या वेळेला NDAला प्रचंड बहुमत भेटणार आहे. एवढंच नव्हे तर मागच्या वेळेला सर्वात कमकुवत कडी म्हणून नितीश कुमार ओळखले जात होते, ते यावेळेला ताकदवर म्हणून उभरणार आहेत, भाजपचे आकडे वाढणार आहेत, तसंच जे मित्रपक्ष आहेत त्यांचे सुद्धा आकडे वाढणार आहेत हे दिसत होतं. आणि जे एक्झिट पोलवर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत त्यात प्रत्येकाची मेथडॉलॉजी वेगळी असते, प्रत्येकाची कार्यपद्धती वेगळी आहे आणि त्याचा निष्कर्ष काढणं वेगळं आहे. म्हणजे आपण जर एखाद्या डॉक्टरकडे गेलो तर एखादा डॉक्टर वेगळं निदान करतो, दुसरा डॉक्टर दुसरा करतो, तसं वेगवेगळं निदान करण्याची प्रक्रिया डॉक्टरांची वेगळी असते, अगदी तसं सेफॉलॉजिस्टचंही असतं, प्रत्येकाचं वेगळं आहे. परंतु मी तुला सांगू इच्छितो, मागच्या 4 निवडणुका मी अतिशय बरोबर व्यक्त केलेल्या आहेत. लोकसभेत मी जो आकडा दिला होता 245 ते 293 NDAचा अगदी तसाच आलेला आहे. त्यानंतर दुसरं मी महाराष्ट्र विधानसभा बरोबर सांगितली होती, दिल्ली विधानसभा आणि आता बिहारसुद्धा मी जेव्हा सांगितलं त्यावेळेला मला खूप जणांनी Twitter वर ट्रोल केलं, फोन करून सांगितलं की तुमचं चुकतंय. मी म्हटलं ठीक आहे, आमची परीक्षा निकालाच्या दिवशी, आणि निकालाच्या दिवशी जेव्हा लोक अभिनंदन करतात त्यावेळेला असं वाटतं की आपण काम केलेलं ते योग्य होतं.
तर अभिजित सरांनी सांगितलं त्याप्रमाणे त्यांच्या पोल डायरीनं योग्य निदान केलेलं आहे, बिहारचं बऱ्यापैकी योग्य निदान केलेलं आहे. पण आता म्हणजे मला विशेष करून म्हणजे जाणून घ्यायचं ते म्हणजे की भाजपा आणि JDU तर हां हो
मी फक्त एक मिनिट थांबते, सॉरी हर्षदा, कारण की पोल डायरीचा जो एक्झिट पोल होता तोही सांगणं गरजेचं आहे. अभिजित सर स्वतः आपल्यासोबत आहेत म्हणून पोल डायरीने NDAसाठी 184 ते 209च्या घरामध्ये जागा दाखवलेल्या होत्या आणि त्याच्यातच बरोबर हा आकडा आलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
191.
म्हणून आम्ही अभिजित सरांना बोलवलेला आहे की एवढा जर अंदाजच खरा ठरत असेल तर किती मायन्युटली त्यांनी तिकडचे निरीक्षणं केलेली असेल, ग्राउंड रियालिटी आपल्यासमोर ठेवलेली असेल. आणि तसंच त्यांनी Mahagathbandhan चा आकडा सुद्धा 32 ते 49 मध्ये दाखवलेला होता आणि तोही आकडा अगदी करेक्ट त्याच्यामध्ये फिट होताना पाहायला मिळतोय. हर्षदा, तुझा मुद्दा पुढे.
खरं तर तू बरं झालं हे म्हणजे आकडेवारी सांगितली, म्हणजे लोकांच्याही लक्षात आलं की किती जवळ त्यांनी निदान केलेलं आहे, म्हणजे ऑलमोस्ट आजाराचं निदान झालेलं आहे, आता उपचार बाकी आहेत. खरं तर उपचार घेण्यासाठी तिथं तुम्हाला त्यांनी बोलावलं पाहिजे की नेमकं काय करू शकतो आणि Mahagathbandhan ला अधिक गरज आहे. मला NDAच्या दृष्टीनं जाणून घ्यायचंय, भाजप 84 आणि जेडीयू 78 जागा, एवढं यश मिळालेलं आहे. पण त्याच्याबरोबर लोजप पण म्हणजे वाढताना पाहायला मिळते. त्याने दावा केला होता चिराग पासवानने की 29 जागा आम्ही जिंकून येऊ, पण जे पण सर्वे होते त्याच्यामध्ये साधारण 19 जागांपर्यंतचा उल्लेख होता. 21 जागांवरची आघाडी पाहायला मिळते. नेमकं असं काय झालं या तीन पक्षांच्या अनुषंगानं? Mahagathbandhan ची समीकरणं चुकली होती की या पक्षांकडनं दिलेले उमेदवार बरोबर होते? ग्राउंडवरची रियालिटी काय होती आणि तुमचं तिकडचं आकलन काय आहे?
हर्षदा, बिहारच्या निवडणुकीला आपण दोन टप्प्यात बघितलं पाहिजे. एक म्हणजे 6 ऑक्टोबरच्या आधीची बिहारची निवडणूक आणि 6 ऑक्टोबर नंतरची निवडणूक. 6 ऑक्टोबरला काय झालं होतं तर निवडणूक आयोगाने निवडणुकीची घोषणा केली. 6 ऑक्टोबरच्या आधी जेव्हा बिहारमध्ये आम्ही फिरलो तर त्यावेळेला असं वाटायचं की सत्ता परिवर्तन होत आहे. तेजस्वी यादव, राहुल गांधी यांची यात्रा झालेली आहे, लोक त्यांच्या बाजूनं बोलतायत, लोकांना असं वाटतं की परिवर्तन झालं पाहिजे. तहसीलमधला भ्रष्टाचार, प्रशासकीय कार्यालयातला भ्रष्टाचार वाढलेला आहे आणि लोकांमध्ये नाराजी आहे. पण ती नाराजी द्वेषामध्ये रूपांतरित नव्हती झाली, परंतु त्यांना परिवर्तन हवं आहे असं वाटत होतं. परंतु 6 ऑक्टोबर नंतर जे झालं त्याचा मूळ बदल हा झाला की जे NDA आहे तिथलं राष्ट्रीय लोकशाही आघाडी आहे आणि भाजप, जनता दल युनायटेड, चिराग पासवानचा लोकजनशक्ती पक्ष, RLM आणि हम हे जे 5 पक्ष आहेत यांनी त्यांचं जागा वाटप आधीच केलेलं होतं. कोण कुठल्या जागा लढायच्या आणि त्यानंतर त्या जागांमध्ये कुठला उमेदवार असला पाहिजे हे सुद्धा हे तिथं निश्चित केलेलं होतं. आणि हे सगळं झालेलं असल्यामुळं त्यांनी त्यांची निवडणूक घोषित झाल्यानंतर फक्त निवडणुकीचं मतदान, उमेदवारांचा अर्ज भरायचा आणि मतदानाला जायचं, हे तयारी ही राष्ट्रीय लोकशाही आघाडीची झालेली होती. परंतु दुसऱ्या बाजूला जिथं Mahagathbandhan आहे तिथं राष्ट्रीय जनता दल, काँग्रेस यांचं जागा वाटप नाही. डाव्यांचे जागा ठरलेल्या आहेत त्यावर काही ठिकाणी काँग्रेसने दावा केलेला आहे. त्यानंतर जो मुकेश सैनीचा पक्ष आलेला होता तर त्या पक्षाला कुठल्या जागा द्यायचा याचा संभ्रम आहे. तर इतका सगळा घोळ होता आणि त्यात कुठलाही ताळमेळ नव्हता. 6 ऑक्टोबर नंतर 13 दिवस काँग्रेस आणि तेजस्वी यादवमध्ये बातचीत नव्हती की काय करायचं. तेजस्वी यादव पटण्यातून आपल्या घरातून सर्क्युलर रोडमधून सुद्धा बाहेर पडत नव्हते की त्यांना हे कळत नव्हतं की आपण कसं पुढं जायचं. मग ही जी कोंडी होती ती कोंडी पूर्व मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी फोडली आणि काँग्रेस आणि तेजस्वी यादव याची बातचीत चालू झाली. तिथून त्यांचं जागा वाटप चालू झालं आणि जागा वाटप पूर्ण करेपर्यंत लक्षात आलं, अरे ही जागा तर सैनीला चुकून गेली आहे, तिथं RJDकडे उमेदवार आहे, ही जागा RJDकडे गेली आहे, तिथं काँग्रेसकडे मजबूत उमेदवार आहे. त्यामुळं हा जो घोळ घातला त्या घोळाची परिणिती ही झाली की पक्षीय पातळीवर, संघटनेच्या पातळीवर, कार्यकर्ते आणि नेत्यांच्या पातळीवर समन्वय पूर्णपणे विस्कटलेला होता आणि तिथंच ही निवडणूक फिरली.
तुला आश्चर्यकारक वाटेल, आकडेवारी पाहिली तर 14 ठिकाणी काँग्रेस, RJD आणि डावे हे मैत्रीपूर्ण लढत आहेत. त्याच्यानंतर 27 ठिकाणी त्रिकोणीय लढाई झाली आहे. त्याच्यात 12 ठिकाणी तर RJDचे बंडखोर आहेत, 4 ठिकाणी डाव्यांचे बंडखोर आहेत. म्हणजे 27 अधिक 12 39 जागा तुम्ही लढाईच्या आधीच गमावलेल्या होत्या. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की मुकेश सैनीला हे घेऊन आले. मुकेश सैनी तर एकही जागा जिंकताना मला दिसत नाहीत. मुकेश सैनीला 14 जागा दिल्या, त्यांनी मागताना 60 जागा मागितल्या, 18 जागावर अडून बसला आणि त्या 14 जागा दिल्या. तिथं ते उमेदवार कुठले पाहिजे, प्रचाराची रणनीती काय पाहिजे ते ठरलेलं नाही. त्या 14 जागाही हरल्या. त्यामुळं डावे, काँग्रेस, मुकेश सैनी यांच्या मिळून 110 जागा होतात. तिथं 10 सुद्धा जागा जिंकताना दिसत नाहीत. 100 जागा निवडणुकीचा फॉर्म भरायच्या आधी NDAनी जिंकलेल्या होत्या आणि Mahagathbandhan नी गमावलेल्या होत्या.
गमावलं.
तुम्ही जो उल्लेख केला तो फार महत्त्वाचा आहे, कारण की आपण पण पाहिलेलं होतं की उमेदवारीचा अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आणि मागे घेण्याची शेवटची तारीख इथपर्यंत सुद्धा क्लॅरिटी नव्हती की यांचं जागा वाटप नेमका काय आणि त्यातनंच ते बंडखोर जन्माला आले. पुढचा मुद्दा मला घ्यायचा आहे तो राजद संदर्भातला. इंटरेस्टिंग ऑब्झर्वेशन हे दिसतंय की इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटनुसार मी आता पाहते की राजदची मतांची टक्केवारी ही 23% आहे, जी की 2020 इतकीच आहे. मग 2020ला त्याच 23% मतांच्या जोरावर त्यांनी 75 जागा आणून बिहारमधला सगळ्यात मोठा पक्ष ते ठरले आणि आज तेवढीच मतांची टक्केवारी जी भाजपपेक्षा सुद्धा कमी आहे. भाजपला 21 मतांची टक्केवारी असून 21% मतांची टक्केवारी असून 84 जागा ते आणतायत. मग राजद 23% घेऊन सुद्धा जवळपास 33 वर आटोपलेली आपल्याला का पाहायला मिळते?
त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण भाजप आणि जनता दल युनायटेड 101 जागा लढत आहेत आणि राष्ट्रीय जनता दल हे 143 जागा लढतं. जो जास्त जागा लढेल त्याची मतांची टक्केवारी वाढणार हे निश्चित आहे. तुला महत्त्वाचा आकडा सांगतो की या वेळेला सगळ्यांना असं वाटत होतं की RJD खूप चांगलं करेल, पण ते करणार नव्हते. त्याचं कारण असं होतं, 2020ला RJD त्यांच्या पीकवर होते. 2.5 वर्ष विरोधी पक्षनेतेपदी राहिलेले तेजस्वी यादव यांच्याबद्दल सहानुभूती होती. त्यावेळेला डावे, काँग्रेस आणि तेजस्वी यादव यांच्यामध्ये समन्वय खूप चांगला होता, जागा वाटप चांगलं झालं होतं आणि पलटूराम म्हणून ही प्रतिमा झालेल्या नितीश कुमार यांच्या विरोधामध्ये नाराजी 2020ला होती, जी 2025ला नव्हती. आणि या निवडणुकीमध्ये नितीश कुमार यांची तब्येत चांगली नाही, नितीश कुमार हे आजारी आहेत, ते विसरतात, ते सभेत बरळतात आणि ते मुख्यमंत्री नसून प्रतिमुख्यमंत्री संजय झा आहेत, अशा पद्धतीच्या चर्चा होत्या. परंतु जनतेमध्ये मात्र एक भावना होती की नितीश कुमारांनी सामाजिक सुरक्षा दिली, सामाजिक विकास केला आणि आम्हाला एक चांगला बिहार दिला.
ज्यांनी जंगलराज पाहिलं त्या लोकांच्या समोर एक मंगलराजला जाणारा रस्ता हा नितीश कुमारांच्या माध्यमातून दिसून येत होता. त्यामुळे या वेळेला रिटर्न गिफ्ट द्यायची वेळ कोणाची आहे तर बिहारच्या जनतेची आहे. म्हणून बिहारच्या जनतेने भरभरून मतदान केले. यावेळेची टक्केवारी वाढण्याची तीन कारणं आहेत. पहिलं कारण SIR झालं, त्यामुळे 65 लाख नावं कमी झाली, 20 लाख नवमतदार वाढले आणि जो प्रवासी बिहारी आहे तो मोठ्या प्रमाणावर बाहेरून आला. आणि चौथं महत्त्वाचं कारण, बिहारच्या महिला बाहेर पडल्या आणि नितीश कुमारने आम्हाला सन्मानजनक जगण्यासाठी, सुरक्षित जगण्यासाठी एक चांगला बिहार दिला. चांगले रस्ते, वीज, सुरक्षा, शिक्षा, स्वास्थ्य सगळं काही दिलंय. तर आम्ही नितीश कुमारला मतं देऊन धन्यवाद देऊ, हे त्यांनी मतदानातून दाखवलं. आणि आम्हाला एक बिहारी महिला म्हणाली, नीतीश जी ने क्यों जीविका दीदी की योजना चालू की, पैसे क्यों दिए? वो ना देते तो भी मतदान हम उन्हीं को करते, क्योंकि हमें जीने के लिए जो चाहिए था वो सुरक्षा, शिक्षा और स्वास्थ्य नीतीश जी ने दिया है, इतना काफी है.
म्हणजे विकासाच्या विरोधामध्ये अशा पद्धतीनं सिक्युरिटी मिळणं हे या मतदारांसाठी महत्त्वाचं झालं आणि बिहारसाठी ते खूप गरजेचं होतं असं म्हटलं जातंय. पण मला आणखीन एक प्रश्न येते, म्हणजे की नितीश कुमारांच्या दृष्टीनं जर विचार केला तर त्यांना सहानुभूती म्हणून झालेलं हे मतदान आहे की महिला आणि तरुणांनी केलेल्या मतदानामुळे NDAचा इतका आपल्याला म्हणजे फायदा झाल्याचं पाहायला मिळतंय? आणि याच्यामध्ये सगळ्यात मोठा हिस्सा कोणाचा आहे? म्हणजे मतदान जरी महिलांनी अधिक प्रमाणावर केलं असलं आणि महिलांना 10,000 मिळतील या आशेपोटी केलं असलं तरी सुद्धा युथ न मिळणाऱ्या नोकऱ्या हे कारण तिथे म्हणजे कामाला आलंच नाही का? आणि म्हणून हे अशा पद्धतीनं गोष्टी पाहायला मिळत आहेत का Mahagathbandhan वर्सेस NDAच्या मध्ये?
हर्षदा, या निवडणुकीचं विश्लेषण अनेक अंगाने होऊ शकतं, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट बिहारसाठी बघितलं पाहिजे. देशातलं एकमेव राज्य आहे बिहार जिथं जातीवर मतदान होतं. UPमध्ये धर्मावर होतं. वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळे पॅटर्न आहेत. तर बिहारमध्ये जातीच्या दोन गोष्टी आहेत, मतदान करणाऱ्या मतदाराची जात कुठली आणि उमेदवाराची जात कुठली. जर असं बघितलं, एखादा कुशवाहा मतदार आहे आणि उमेदवार कुशवाहा RJDचा आहे, तर तो RJDलाही मतदान करतो. तो हा विचार नाही करत की मी NDAला मतदान केलं पाहिजे. त्यामुळं बिहारमध्ये हा पॅटर्न आपल्याला दिसतो. परंतु ही निवडणूक वेगळी होती. त्याचं कारण असं होतं, बिहारमध्ये ग्रामीण भागामध्ये नितीशची लोकप्रियता प्रचंड आहे आणि शहरी भागामध्ये नरेंद्र मोदीची लोकप्रियता प्रचंड आहे.
अच्छा, दोन फॅक्टर.
या दोन्हीचं जर ताळमेळ आणि कॉम्बिनेशन केलं तर मतांची टक्केवारी वाढणार होती. आणि दुसऱ्या बाजूला महिला हा फॅक्टर तर 2010च्या निवडणुकीत होता, 15च्या निवडणुकीत होता. 10ला भाजपसोबत नितीश कुमार होते, महिलांनी त्याला मतदान केलं. 15ला नितीश कुमार RJD सोबत होते, तिथं मतदान केलं. 20 आणि 25ला भाजपसोबत आहे, तिथं मतदान केलं. महिला म्हणतात हम नितीश के साथ है, नितीश कुमारांच्या सोबत आहेत.
10,000ची घोषणा करायची आवश्यकता नव्हती.
बिलकुल गरज नव्हती. तुला सांगतो मी, ही माझी चौथी निवडणूक आहे बिहारमधली. 2 वेळा मी पत्रकार म्हणून गेलो, 2 वेळा मी विविध सर्वेक्षण आणि रणनीतीसाठी गेलो. तर बिहारमध्ये फिरत असताना आपण बाहेरून गेलेल्या लोकांना कुठं अडवतील, कुठं मारतील, कुठं पैसे काढून घेतील अशी परिस्थिती होती. त्या बिहारमध्ये तुम्ही 24 तास बिनधास्त फिरू शकता. महिलांसाठी तर वरदान आहे की महिला घरच्यांच्या कुठल्याही व्यक्तीला न घेता, आईला, भावाला, वडिलांना न घेता ते मोठ्या प्रमाणावर फिरू शकतात. तुला फक्त मुंबईतला मरीन ड्राईव्ह माहिती आहे, बिहारमधला माहिती आहे का?
हो. नाही नाही, मी ऐकलंही नव्हतं, आता तुमच्याकडनं कळलं.
आता अनुजा, बिहारमध्ये गंगेचा घाट आहे. 30 किलोमीटरच्या घाटावर त्यांनी इतका सुंदर मरीन ड्राईव्ह केला आहे, त्याच्यासमोर आपला मरीन ड्राईव्ह शून्य आहे. तिथं तुम्हाला बसायला व्यवस्था केली आहे, तिथं आपल्यासारखी चौपाटी, त्यांनी नाव चौपाटीत दिलंय.
अच्छा.
हा चौपाटीचे सेक्टर केलेत. मी 4 नंबरच्या चौपाटीला तर त्यांना 4 नंबरला जायचं, त्याची पार्किंग वेगळी. तर तिथं अख्खी तरुणाई दिसते. आणि तू बिहार आणि मरीन ड्राईव्ह टाक, तुला अनगिनत रील्स दिसतात. तरुण तरुणी, म्हातारे, निवृत्त झालेले लोक, महिला, सगळेजण तिथं येतात आणि रात्रीच्या नुक्कडवाल्या गप्पा करतात.
अच्छा.
आणि तिथं गोलगप्पेही मिळतात, तिथं भेळही मिळते, लिट्टी चोखा मिळतो, तिथं बिहारी वेगवेगळे खाद्यपदार्थ मिळतात. हे बिहारने कधीही पाहिलं नव्हतं. मी बिहारच्या या मागच्या निवडणुकीला गेलो, जेहानाबादमध्ये जायचं होतं, तिथे नक्सली थ्रेट करायचे, त्यांची धमकी असायची की आम्ही हे केंद्र उडवून टाकू, तिथं तुम्ही यायचं नाही. यावेळेला बिहारच्या इतिहासात पहिल्यांदा एकाही राजकीय पक्षांनी फेर मतदान मागितलं नाही.
हो.
याचा अर्थ सुरक्षा, कायदा सुव्यवस्था, महिलांसाठीची शिक्षा, स्वास्थ्य हे सगळं बिहारने दिलंय. बिहारमधले रस्ते खूप चांगले झालेत. देशामधलं एकमेव राज्य बिहार असं आहे की तिथं अख्ख्याचा अख्खा रस्ता बदलतो. म्हणजे तिथं कोसीचा पूर आला तर जर आपण एका रस्त्यावर मागच्या वेळेला गेलो असो तर तो पुरामध्ये वाहून जातो. तो रस्ता तुम्हाला 2 किलोमीटर 4 किलोमीटर नंतर दुसरीकडे बनवावा लागतो, पूल बनवावा लागतो. इतक्या मोठ्या प्रमाणावर बाढ पूर येतो. त्या बिहारमध्ये रस्ते लोकांनी पाहिले. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तू रोजगाराचा विषय काढला, तुम्हाला रोजगार करण्यासाठी सुद्धा सुरक्षा पाहिजे. एखाद्यांनी दुकानाचा ठेला लावलाय, धंदा लावलाय आणि कोणी येऊन तिथं रंगदारी मागतोय, पैसे मागतोय, ते बंद झालेलं आहे. तर हे सगळं जे झालेलं आहे तिथं मोठ्या प्रमाणावर लोक तिथं छोटे मोठे धंदे करतायत. आणि विकास की रफ्तार यही आगे बढ़ानी है तो बिहार में बाढ़ है, 25 से नीतीश कुमार है, अशा पद्धतीची घोषणा तुम्हाला दिसत होती. लोकांना जंगलराज नकोय आणि एक विकासाचा रस्ता हवाय, म्हणून हे झालेलं मतदान आहे.
आता ब्रह्मनाथकर सरांनी जो उल्लेख केला त्याच्याबद्दल एक माहिती आजच समोर आणण्यात आलेली आहे आणि त्या माहितीनुसार जर पाहिलं, त्यांनी उल्लेख केला की तिकडे रिपोल्स खूप व्हायचे. 1985मध्ये 63 मृत्यू झालेले होते आणि 156 बूथ्सवर रिपोल्स घ्यायची वेळ आलेली होती. 1990मध्ये सुद्धा 87 त्याच्यामध्ये डेथ्स झालेल्या होत्या. 95मध्ये TN session यांनी बिहारची निवडणूक 4 वेळेला पुढे ढकललेली होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडे हिंसाचार झालेला होता आणि इलेक्ट्रल माल प्रॅक्टिसेस सुद्धा सापडलेल्या होत्या. 2005मध्ये सुद्धा 660 बूथवर रिपोल घ्यायची वेळ आलेली होती. तेच आता 2025 उजाडलेला आपण पाहतोय की ज्याच्यामध्ये एकाही ठिकाणी रिपोल घ्यायची वेळ आली नाही, जी माहिती आता ब्रह्मनाथकर सरांनी दिली. आता तुम्ही इतके प्लस पॉईंट सांगितलेले आहेत नितीश कुमार आणि जेडीयूच्या संदर्भातले की त्यातनं मला हा प्रश्न पडलेला आहे की भाजपच्या या 88 जागा मग येत आहेत कुठून? ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भाजप सांगायची की मोदींचा करिश्मा, भाजपचं एक जे वाढत चाललेलं आहे, सगळी वेव जी येते त्याच्यामुळे कुठेतरी शिवसेनेचे सुद्धा त्यावेळेला 18 खासदार निवडून आले वगैरे अशा पद्धतीने सांगितलं जायचं. बिहारमधली ही परिस्थिती उलटी आहे का? जेडीयूच्या वोट ट्रान्सफरमुळे सुद्धा आणि जेडीयूच्या चांगल्या कामगिरीमुळे सुद्धा भाजपच्या आज 88 तिथे जागा येत आहेत का?
अनुजा, बिहारची निवडणूक भाजपने कधी चालू केली होती तर लोकसभेचे जेव्हा निकाल लागले तेव्हाच चालू केली होती. त्याचं कारण होतं की लोकसभेमध्ये 400 पारचा नारा होता आणि 240वर भाजप आली, त्यांना त्याची पुनरावृत्ती ही बिहारमध्ये नव्हती करायची. तर बिहारचे भाजप प्रभारी विनोद तावडेंनी मागच्या 2 वर्षात प्रचंड मेहनत घेतली. तावडेंनी तिथं काय केलंय तर सुशील कुमार मोदी हे बिहारचे एक छत्र नेते होते, ते बनिया होते. तर मोदींनंतर असा कुठलाही नेता नव्हता की जो बिहारचा भाजपचा चेहरा म्हणून ओळखला जायचा, परंतु गटतट खूप होते. त्या गटतटांना एकत्रित आणण्याचं काम आणि एकोप्यानी एका मंचावर आणून त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं काम विनोद तावडेंनी केलं. आणि दुसरं महत्त्वाचं काम, विनोद तावडेंनी 3 महिन्यापूर्वी हे जे भाजपचे मित्रपक्ष आहेत त्यांनी कुठल्या जागा लढवायच्या, कुठल्या जातीनं कुठल्या जागा लढवायच्या, उमेदवार कुठल्याही पक्षाचा असला तर त्याची जात मात्र ठरवून घेतली होती. त्याचं श्रेय विनोद तावडे आणि भाजपचे गृहमंत्री अमित शहा यांना जातं.